15-16 लाखापर्यंत गेलेला आहे सरासरी खर्च जाऊन. प्रतिवर्ष 2 ते 3 लाख रुपये कुठंच गेले नाहीत ह्या कोथिंबीर उत्पादन. चौथ्या पिरियडचा आहे माझा प्लॉट.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण गावतळणी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील कोथिंबीर शेतीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. 2016-17 पासून कोथिंबीरची शेती शेतकरी करत असतात. तर सध्याला अतिशय टेम्परेचर असताना पण तुम्ही बघू शकता एकर प्लॉटमध्ये अतिशय जबर प्लॉट आणलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, या शेतकऱ्याकडून आपण सर्व डिटेल्स माहिती स्टार्टिंग पासून A to Z माहिती यशोगत आपण ऐकून घेणार आहेत. नमस्कार, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
नमस्कार, माझं नाव संपूर्ण मधुकर व्यंकटी आरबाळे, राहणार तळणी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर. कोथिंबीर शेती कधीपासून करते सर?
मी जवळपास 6 वर्ष झालं कोथिंबीर शेतीकडे वळलेला आहे, 6 ते 7 वर्ष झाले.
6 ते 7 वर्षापासून. तर आता सध्याला हे तुमचं अर्धा एकरचं प्लॉट आहे.
हां.
आपल्याला थोडक्यात या प्लॉटची माहिती पण, जसं की तुम्ही पाणी नियोजनासाठी काय केलंय, खत नियोजन असेल किंवा फवारणी असेल, प्लॉट कधी पेरलाय, त्याच्या अगोदर पण काही काही मशागत केली होती, थोडक्यात आपल्या शेतकऱ्यांना संपूर्ण डिटेल्स माहिती सांगण्यात येईल.
आता माझा हा प्लॉट उन्हाळ्यापासून चौथ्या पिरियडचा आहे माझा प्लॉट आहे.
शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं म्हणजे बोलत बोलत आमची चर्चा झाली, या जमिनीवरती परत चौथ्यांदी कोथिंबीर शेती करू लागल्यात, लगातार फेरपालट न करता,
हां, फेरपालट न करता, काही न करता, रेग्युलरली.
काही न करता, फेरपालट न करता परत परत त्या जमिनीवरती चार वेळेस कोथिंबीर घेतलेत. तर तेच आपण प्रत्यक्षात सरांकडे ऐकूयात. तर खत वगैरे, पाणी नियोजन वगैरे कसं कसं काय काय केलं?
ह्या वर्षी 2024 ह्या वर्षी अतिशय आपल्याकडे पाऊस काळ बहुत म्हणजे अतिशय कमी झालेला आहे. त्याच्यामुळं कोथिंबीरला पाणी असं लई अतिशय लागत नाही, पण कमी पण लागत नाही. ह्याला कोथिंबीर आता एवढ्या टेम्परेचर 40-42 टेम्परेचर गेलं तर ह्याला पाणी दररोज दररोज कमीत कमी रेन पाईपानं 15 मिनिटं लागते.
बर बरोबर बरोबर.
स्प्रिंकलरचा वापर करून घेतला, पण स्प्रिंकलरमुळं यश म्हणजे रेन पाईप रान दिसते तसं भिजू शकलं नाही, काय अडचणी येत होत्या, त्याच्यामुळे रेन पाईप सध्या
हां हां घेतले. पाणी नियोजनासाठी सर तुमच्याकडे काय बोरवरती चालवतात का विहिरीवरती?
आता बोरवर तर चालू शकणार नाही, कारण ते एवढ्या ह्याच्यामुळं बोर गुचकी मारत आहे, कुठे 10 मिनिट, कुठे अर्धा तास, 1 तास असं चालत आहे. त्यामुळे स्टोअर एका विहिरीमध्ये 2 बोरवेलचं स्टोअर करून विहिरीवरची 2 तासाचे पाणी चालते आपल्याला.
बर. आता सर हे तुम्ही पाणी नियोजनासाठी मध्ये सबलाईन टाकले तर रेन पाईप किती फुटाचा आहे सर?
हां हां, सबलाईन टाकले. रेन पाईप 1.25 इंची आहे, अशी लाईन आहे रेन पाईप अशी एक.
सबलाईन टाकून इकडं 150 फूट, शेतकरी बांधव तुम्ही बघू शकता, पलीकडे पण 150 फूट टाकलेले आहेत.
हां,
मोटर किती HP आहे तुमची?
माझी मोटर 5 HP.
5 HP आहे. तर ॲट वन टायमिंगला किती रेन पाईप चालतात तिथं?
आठ ह्याला सबलाईन 4 चालतात, इकडे 4 तिकडे 4, म्हणजे एका याला 4 रेन पाईप चालतात अर्ध्या.
4. बरेच ठिकाणी रेन पाईप मधलं अंतर 20 फुटाचं अंतर असतो, तर तुम्ही इथं 2 रेन पाईप मधलं अंतर हे 10 फुटात ठेवण्यात आलेलं आहे. तर ठेवायचं कारण सर?
ह्याचं ठेवायचं कारण म्हणजे कसं होणार, मग 10 फुटाचं अंतर कोर होते आपल्याला वाट शकते, पण कसं जी जवळची साईड आहे असं वाऱ्यामुळे ह्याचं मधलं अंतर कोर होईना गेलं, आणि कसं ती कोर आपल्याला लांबून वाटायला भिजली नाही, पण ती जी
हा हा हा
जी ओलावा आहे ती ह्या साईडनं होईना गेला, इकडेच जास्त ओलावा लागला, ह्या पाईपाचा तिकडे होणार, मधलं अंतर राहू लागलं. मग ती गॅप आपल्याला भरून काढण्यासाठी आपण 5 फुटावर टाकलेला आहे ह्या रेन पाईप.
5 फुटावरती तुम्ही रेनपाईप टाकलेले आहेत.
हा, 5 फूट. हा,
तर सर इथं पेरणी करून आज किती दिवस झालेत?
आज पेरणी करून 24 दिवस झालेले आहेत.
24 दिवस कंप्लीट झालेले आहेत.
हा
तर 24 दिवसाच्या मानाने इथं तुम्ही काय काय केले नेमकं पहिल्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही कोथिंबीर शेती केली ह्याच्या अगोदर मशागतीमध्ये काय काय केले?
हा. हम्म, हम्म. मशागती पहिला प्लॉट गेल्यानंतर एक पाळी साध्या कुळवाची हलकी पाळी मारून घेतलेली आहे. पाळी मारल्यानंतर एक 2-3 दिवस गॅप दिलेला आहे आपण ह्या पेरणीला.
बर.
पाळी मारल्यानंतर हलकसं भिजून घेतलेलं आहे.
हा हा.
भिजून घेतल्यानंतर बैलाच्या 5 फणी पेरणी यंत्रानं हलकसं बी वर 1 ते 1.5 इंचाच्या अंतरावर टाकलेलं, खोल तर टाकलेलंच नाही बी.
बर बर.
त्याच्यामुळं रेन पाईपाच्या ह्याच्यानं हलक्या पाण्यामुळे ती उगवून त्या 9व्या दिवशी तर ही दिसलेली आहे कोथिंबीर.
आता सध्याला मे महिना म्हटलं तर अतिशय टेम्परेचर आहे. शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही अर्धा एकर प्लॉटमध्ये 100% जर्मिनेशन झालेलं आहे.
टेम्परेचर
कुठंच तुम्हाला गॅप दिसत नाही. बऱ्यापैकी चौथ्या वेळेस प्लॉट असताना पण बरेच शेतकऱ्याची अडचण येत असते की कोथिंबीर येत नाही किंवा मर होत असते, जळी पडून जात असते. असे इथं काहीच प्रॉब्लेम झाले नाही. सर त्याचं कारण बियाण्यावरती डिपेंड आहे का तुमचं असं जमिनीवरती?
बियाणाचा रोल 90% बियाणाचा रोल आहे असं म्हणता येत नाही की बियाणाचा मग उन्हाळ्यामध्ये आपल्याला करपा वगैरे असल्या दुसऱ्या बियाणाचा प्रॉब्लेम येत नाही. पण अवकाळी जर एखादी बाय चान्स आला अवकाळी, आता ह्या स्टेपमध्ये असला अवकाळी जर 4 थेंब पडले की त्याला करप्यानं ग्रस्त होऊन एका रात्रामध्ये शॉर्ट होते प्लॉट.
बर. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळं उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, सर्रास शेतकऱ्याला एकच सांगणं की बियाणं क्वालिटी बाज वापरा, थोडे पैसे लागते तर, आणि जर रेट मिळाला तर त्याचं काही अवघड होत नाही. आज 600-700 रुपये रेट आहे, त्याच्यामुळे 200-250 रुपयाचं बियाणं खरेदी करण्याला काही अडचण नाही आपल्याला.
बरोबर. आज गेल्या 5 वर्षापासून तुम्ही कोथिंबीर शेती करतायत, तरी पण अपेक्षित उत्पन्न तुम्हाला या 5 वर्षामध्ये किती झालेलं फक्त कोथिंबीर शेतीमधून?
हो हो.
एक बजेट, एक अमाऊंट.
अपेक्षित उत्पन्न माझं 15-16 लाखापर्यंत गेलेलं आहे सरासरी खर्च जाऊन. प्रतिवर्ष 2 ते 3 लाख रुपये कुठंच गेले नाहीत ह्या कोथिंबीर उत्पादनातून.
म्हणजे गेल्या 6 वर्षापासून दरवर्षी 2 लाख रुपये ते 3 लाख रुपये सहज तुम्ही कोथिंबीर शेतीमधून करता येतं.
हा, सहज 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 सहज.
तर त्याच्यासाठी तुम्ही कोथिंबीर शेती जास्त करून पावसाळ्यामध्ये करतायत का उन्हाळ्यामध्ये?
सर्रास जास्त करून आम्ही पावसाळ्यामध्ये करत आहे.
पावसाळ्यामध्ये.
हम्म.
तर आता बरेच शेतकरी पावसाळ्यामध्ये कोथिंबीर शेती करत नाहीत आणि बरेच शेतकरी म्हणत असतात की पावसाळ्यामध्ये कोथिंबीरला रेट नसतात, असं काय असतो का सर?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही नाही, तसं काही नसतो, ती पावसावर डिपेंड असते. आपण जर पावसाळ्यामध्ये 3 प्लॉट घेतले तर त्याच्यामधला एक प्लॉटला 100% रेट लागण्याचे म्हणजे भाव लागण्याचे चान्सेस असतात. फक्त शेतकऱ्यांनी एकच करा की भाव जर कमी पडले कशालाही करायचे असं करू नये.
हा हा.
रेट 50 रुपये बी असला तर त्या शेतकऱ्याने ती कोथिंबीर विकावी आणि लगेच दुसऱ्या दिवशी पेरणी करावी, त्याला 100% भाव लागणारच, ही आपला अनुभव आहे.
हा, अच्छा. बर. हा हा हा.
तर अजून एक इथं फवारणी किती झालेत आजपर्यंत?
माझ्या फवारण्या 3 झालेल्या आहेत सर.
3 फवारणी झालेल्या आहेत.
हां,
खुरपणी कितव्या दिवशी केलं तिथं?
खुरपणी 19 ते 18 ते 19व्या दिवशी केलेली आपण.
एक खुरपणी करतायत का 2 खुरपणी?
एक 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 हां, एक खुरपणीवर भागते, कारण की
एकच खुरपणी. आता टोटल खर्च आता तुमचा 1 एकरच्या हिशोबाने जर धरला तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा पावसाळी कोथिंबीर असेल तर 1 एकर कोथिंबीरसाठी खर्च किती येत असतो?
हां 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 हां. आता खर्च टोटल जर आपण बाहेरचं जर लावायचं म्हणलं, रेन पाईपचा खर्च सोडून आपल्याला एकरी 15,000 रुपये खर्च येते, 15,000 ते 16,000 रुपये.
रेन पाईपचा खर्च सोडून त्याच्यामध्ये बियाणाचं आलं, तुमचं पूर्व मशागत
हो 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 हो. बियाणं आरलं, पूर्ण पूर्व मशागत आरली, पेरणी आली, पुन्हा फवारणी आली, खुरपणी आली, सगळं 15,000 ते 16,000 मध्ये होते.
सगळं त्याच्यामध्ये. आणि डायरेक्ट तुम्ही मार्केटमध्ये विक्री केलेत का जागेवरतीच व्यापारी येत होते?
ज्या वेळेस आपल्याला खरंच व्यापारी येत नाही तर किंवा हे झालं तर त्यावेळेस स्वतः प्रत्यक्षात मार्केटमध्ये नेऊन सुद्धा विकलेली आहे कोथिंबीर आपण. असं नाही की हां,
तर थोडं आता इथले आपण काय म्हणलो सर?
जेव्हा मार्केट खूपच डाऊन झालंय, व्यापारीच येत नाही तर हीच होत नाही, इकडं ही होत नाही, मग आपण करायचं काय? रानावर तर ठेवून आपल्याला चालत नाही. मग काय का असणार मार्केटमध्ये जेवढा खर्च झाला आहे किंवा खर्च जाऊन प्लस आपले जे रोजगार तर निघाल, ह्या हिशोबाने आपण मार्केटमध्ये नेऊन विकलेली आहे उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर.
बरोबर आहे. बरं बरं, म्हणजे समजा मार्केट नसताना पण तुम्ही स्वतः मार्केटमध्ये घेऊन गेलेत.
हं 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 हं.
तर सध्याला 24 दिवसाच्या मानानं जर बघितलं तर शेतकरी बांधवांनो, तर बरेच शेतकऱ्याचे 24 दिवसाच्या मानानं जर बघितलं तर एवढी उच्च नाही किंवा त्याची काळोखी नाही आणि अतिशय टेम्परेचर असताना पण सध्याला पण शेतकरी बांधवांनो 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, तरी पण कोथिंबीर प्लॉट तुम्ही पाहू शकतायत, खूप असं हिरवेगार लसलशीत प्लॉट बनलेला आहे.
कोथिंबीर. हं, हं.
आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे आता येत्या काही 10 दिवसामध्ये कोथिंबीर हे हार्वेस्टिंगसाठी येणार आहे, तरी पण अपेक्षित उत्पन्न तुम्हाला इथून किती मिळायला पाहिजे?
अपेक्षित उत्पन्न आता माझी अर्धा एकरचा प्लॉट आहे. जर आपण सरासरी 500 बी रेट धरला तर आपल्याला 100 ते 125 कॅरेटच्या हिशोबाने म्हणलं तर 60-70 हजार रुपये अपेक्षित आहे अर्धा एकरमध्ये.
बरं. अच्छा, खर्च किती झाला टोटल आजपर्यंत?
इथं टोटल अर्धा एकरला माझा खर्च 10,000च्या आसपास होत आहे एकर.
10,000 रुपयेपर्यंत झालेला आहे. तर आता अजून एक पाणी नियोजनासाठी आता सध्याला तर बरेच शेतकरी म्हणतात की उन्हामध्ये पाणी देऊ नये, त्याच्यासाठी तुम्ही इथं काय काय केलेत पाण्यासाठी असं स्पेशल नियोजन, म्हणजे कधी दिलेत पाणी असं जास्त करून?
हां हां हां. आता लाईटी आता सर्रास तर आपल्या हातात लाईटीचा टाइम वेळ असल्यामुळे आपल्याला काही पर्याय नाही. संध्याकाळचे असताना तर काही प्रॉब्लेम येणार नाही, पण दिवसाचा प्रॉब्लेम येऊ शकते. आता लाईट सध्या आमच्या 8:45 ते 4:45 पर्यंत आहे, पण मी आता दिवसाच्या पाळीमध्ये 8:45 ते 4:45 असल्यामुळे आम्ही सकाळची लाईट आल्या आल्या 8:45ला जी सुरू करायचं ती 10, 10:30 पर्यंत सकाळचं पाणी आणि संध्याकाळचं पाणी 3, 3:15 ते 5 पर्यंत ह्या हिशोबाने देत होतो.
हां हां. अच्छा अच्छा. बरं, तर बरेच शेतकरी आपल्याला विचारतील की परत त्याच जमिनीवरती चौथ्या वेळेस कोथिंबीर कसं काय घेतलीत तुम्ही, तर त्याच्याबद्दल तुमची काय माहिती असेल?
हम्म. हम्म, हम्म. आता कसं जमिनीच्या प्रकारानुसार बी अवलंबून आहे. काही चोपन जमीन आहेत, काही पाणी धरून ठेवणार आहेत, काही पाणी ही होऊन ठेवणार आहेत. आता ही सध्या आमची आ?
पाणी धरून ठेवणारी जमीन, पाणी धरून ठेवणारी जमिनी.
हां हां. आता सध्या ही आमची एकतर काळी कसदार जमीन बी आहे आणि तसं तर खडीक पातळी 2-2.5 फुटावर खडक बी आहे, अशी एक एक प्रकारची जमीन आहे ही. मग त्याच्यामुळं ह्या जमिनीला जेवढं पाणी होईल ती पाणी शोषून घेते, पाणी धरून ठेवत नाही, म्हणजे असं पाणी लागत नाही ह्या जमिनीला.
बर. हां हां.
एकतर चोपण अजिबात नाही, ह्याच्या काळी आहे पण मोरवंडी टाईप आहे.
बरं, तुम्ही काय ह्याच्यासाठी खत किंवा काय शेणखत वगैरे काय भरलंय का, बीज प्रक्रिया वगैरे असं काय स्पेशल केलेत का तुम्ही?
सध्या तर आपण बीज प्रक्रिया वगैरे काही केली नाही, पण ही सर्रास आपण आता पुढच्या वर्षी जर आपल्याला इथं कोथिंबीरचं नियोजन करायचं असेल तर अगोदर ह्या वर्षी आपण त्या जसं रानामध्ये शेणखत भरून घ्यावे, कारण की ती पूर्णपणे कुजते, पुढच्या वर्षी पलटी मारावी आणि त्याच्यावर तुम्ही 3 ते 4 प्लॉट आरामशीर घेऊ शकता.
हम्म, हम्म. हम्म, अच्छा. हां हां. घेऊ शकतायत बुवा तुम्ही.
कोथिंबीरवर शेणखताचा बी आहे काय का असणार,
हां हां हां. अच्छा.
असं नाही की टोटल आपण रासायनिकच वापरावे.
आता बरेच आपल्या भागामध्ये बरेच शेतकरी कोथिंबीर शेती करत असतात, तर सध्याला त्यांच्यासाठी काय सल्ला असेल तुमचा कोथिंबीर शेतीबद्दल, किंवा बाहेर महाराष्ट्राबाहेर पण आपले हे शेतकरी बरेचसे व्हिडिओ बघत असतात, तर त्यांच्यासाठी कोथिंबीर शेतीबद्दल काय म्हणजे तुमचं सांगायसारखं काय हेतू असेल?
हो हो. मला एकच म्हणायचं आहे, ही पैसे महिना ते सव्वा महिन्याला पैसे देऊन जाणारे पीक आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याने उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, आपण नियोजन एक काटेकोरपणे करावे आणि होता होईल तेवढे जास्त क्षेत्र करण्याचा प्रयत्न करू नये, कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन काढण्याचा प्रयत्न करावे.
हं. अच्छा अच्छा. हां हां. म्हणजे जिथं 4 एकर 5 एकर शेतकरी लागवड करणारे तिथं एकर 2 एकर तुम्ही लागवड करून पण
हां हां. आणि ती बी टप्प्याटप्प्याने 15 दिवसाचा गॅप देऊन करावे. का इकडचा जरी कमी भाव लागला तर दुसऱ्याला 100% भाव लागेल ना, ह्या हिशोबाने करावे.
ह्या हिशोबाने करण्यात यावे. आता आपल्याकडे बरेच व्यापारी वगैरे येत असतात, मग काय आपल्याला जास्त हार्वेस्टिंगसाठी काय अडचण येणार नाही?
नाही नाही, काहीच अडचण नाही. फक्त आपल्याला पण त्यांना मेहनत आणून आपल्याला 35 दिवसामध्ये चांगला क्वालिटीचा माल आणून देणं ही एक आपल्याला साठी ही आहे.
म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या हातामध्ये एवढंच की बा आपण एक दर्जेदार क्वालिटीचा माल तेवढं काढू शकतो.
बाकी हां हां. हो हो.
माल जास्त कसं निघेल त्याच्यावरती आपल्याला काम करावं लागेल.
हो हो.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ कसं वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवण्यात यावे. सर, तुमचं परत एकदा संपूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगण्यात यावे.
माझं संपूर्ण नाव मधुकर व्यंकटी आरबाळे, राहणार तळणी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर. तर शेतकरी बांधवांनो, अशीच नवीन नवीन माहिती आपण तुमच्यासाठी घेऊन येऊयात. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद सर.
Thank you.
धन्यवाद.
Welcome.